नमस्कार, मी Sanjay राऊत, यवतमाळ. आजचा आपला विषय आहे की 12 ते 20 वयोगटातील मुलामुलींनी पालकांच्या भावना समजून घ्याव्या. काय होतं की वयात आल्यानंतर मुलांना सांभाळणं हे पालकांसाठी एक खूप मोठी जबाबदारी असते. ही जबाबदारी पेलत असताना आपण समाजामध्ये खूप साऱ्या गोष्टी ऐकतो, खूप साऱ्या गोष्टी आपण पेपरमधून वाचतो आणि त्यामुळे आपल्याला आपल्या मुलाची विशेष काळजी वाटत असते, मुलाची आणि मुलीची. त्यामुळे प्रत्येक पालक आपल्या मुला-मुलींना योग्य ते मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करत असतात. पण आजकालची मुलं या गोष्टी समजून घेण्याऐवजी त्यांना या गोष्टींचा कंटाळा येतो, या गोष्टींचा राग येतो आणि त्यांना असं वाटतं की हे लोक मला का बरं इतकं सांगत राहतात. पण बाळांनो, आज मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की 12 ते 20 हा वयोगट जो आहे हा वयोगट खूप वादळी आहे. 12 ते 20 या वयोगटामध्ये मुलगा असो की मुलगी असो, या दोघांनाही जीवनामध्ये काय सुरू आहे हे कळतच नाही किंवा काय करायला पाहिजे याची सुद्धा जाण मॅक्झिमम स्टुडंटला नसते. जवळपास 5 ते 10% मुलं या सगळ्या गोष्टी समजू शकतात, परंतु 90% केसेसमध्ये ह्या अडचणी येतात म्हणजे येतात. कारण या वयामध्ये आपल्यामध्ये खूप सारे चेंजेस येत असतात. या वयामध्ये आपले मानसिक बदल होतात, भावनिक बदल होतात आणि शारीरिक बदल होतात. आणि 12 ते 20 वयोगट हा एक जीवनातला बिघडण्याचा काळ आहे हे प्रत्येकाला माहिती आहे. तुमचे आई बाबा या वयातून गेलेले आहेत, त्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की तुम्ही काय काय करू शकता आणि काय काय नाही करू शकत. तुम्ही कुठे चुकीच्या वळणावर गेले नाही पाहिजे, कुठे तुम्हाला चुकीची संगत मिळाली नाही पाहिजे आणि तुम्ही तुमच्या गोलपासून, ध्येयापासून भरकटले नाही पाहिजे. या प्रामाणिक हेतूने तुमचे आई बाबा तुम्हाला मार्गदर्शन करत असतात. पण आपल्याला जेव्हा आई बाबा मार्गदर्शन करते तेव्हा आपल्याला असं वाटतं की हे मला इतकं का बरं सांगतात, मी काय तसा आहे का, मी काय तशी आहे का, असं आपल्याला वाटतं. आपण पर्सनली घेतो. पण बाळांनो, पर्सनली घेऊ नका.
तुमच्या आईबाबांना तुमची खूप काळजी वाटते. जीवनामध्ये आईबाबा इतकं प्रेम करणारा दुसरा कोणीही व्यक्ती असू शकत नाही, हे मी तुम्हाला माझं 50 वर्षाचं जीवन जगल्यानंतर सांगू शकतो. या वयात आपल्याला आपल्या आईबाबांचं म्हणजे एक किंमत जी आहे, जी असायला पाहिजे ती नसते. 80-90% केसेसमध्ये नसते. आपली आई सकाळपासून रात्रीपर्यंत नुसती झटत राहते कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीसाठी. आउटपुट काहीच नाही, मिळत काहीच नाही. बाबा घरातल्या सगळ्यांच्या गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून जे जे काम असेल ते इतकं व्यवस्थितपणे करतात की त्यातून पैसा कमवणे आणि घरातल्या लोकांच्या गरजा पूर्ण करणे यामध्ये ते बिझी असतात. यामध्ये आई सुद्धा आज हातभार लावते आहे. या सगळ्या गोष्टी सुरू असतात आणि हे तुमच्यावर इतका सारा खर्च करत आहे, तुम्हाला इतका सारा इम्पॉर्टन्स देत आहे आणि यातून त्यांना काय मिळणार आहे? फक्त तुमचं यश जर तुम्हाला मिळालं तर त्यांना आनंद मिळणार आहे. तुम्ही जर एक चांगले व्यक्ती म्हणून मोठे झालात तर त्याचं एक समाधान मिळणार आहे. पण तुम्ही जर चुकीच्या गोष्टींमध्ये जर व्यस्त झालात तर त्याचं दुःख आई बाबांनाच फक्त होणार आहे, बाकी कोणाला दुःख होणार नाही या जीवनामध्ये. आणि जेव्हा वेळ निघून गेलेली राहील तेव्हा तुम्हाला दुःख होईल, पण त्यावेळेला दुरुस्ती करायला काहीच राहणार नाही. तर या पुढले संकट तुमच्या जीवनात येऊ नये म्हणून तुम्हाला आई बाबा एक ना अनेक विषयावर घरी मार्गदर्शन करत राहतात. हा, मी समजू शकतो की तुम्हाला तुमचे आई बाबा गरजेपेक्षा जास्त मार्गदर्शन करतात. तुम्हाला असं वाटतं की त्यांनी स्वतःच्या जीवनामध्ये पहिले सुधारणा करावी, नंतर आम्हाला सांगावं, पण तसं नाही. बाळांनो, सवयी लावण्याचा जो काळ आहे तो हाच आहे. या काळामध्ये जर तुमच्यावर प्रॉपर, या काळामध्ये जर तुम्ही स्वतःवर कंट्रोल ठेवून एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्याच्या दृष्टिकोनातून जर काही सवयी डेव्हलप केल्या आणि काही गोष्टींकडे दुर्लक्ष केलं आणि काही गोष्टींकडे फोकस केला तर तुमचं जीवन खूप सुंदर होऊ शकतं. आता यामध्ये तुम्हाला करायचं काय की तुमचे आई-बाबा जे सांगतात ते ना ते तुम्ही पर्सनली घेऊ नका, पण आपल्यामध्ये या गोष्टी नसेल तर त्या आणायच्या आहे आणि ज्या गोष्टी असेल, ज्या नसायला पाहिजे त्या गोष्टी आपण गायब करायच्या आहे. आपण राग मानून घ्यायचा नाही. या 12 ते 20 वयोगटामध्ये मुलगा असो की मुलगी असो, थोडंसं काही म्हटलं की राग येतो.
थोडंसं काही म्हटलं की मूड खराब होतं, आपण विचित्रासारखे वागत असतो. याचा त्रास आपल्याला होतो पण आपण दिसू देत नाही, परंतु आपल्या आईबाबांना आपण त्रास देण्याच्या भूमिकेत असतो, कारण ते आपल्या मागे लागलेले असतात असं तुम्हाला वाटतं. पण बाळांनो, ते तुमच्यासाठी स्वतःचा जीव ओतून देत आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तुमचं जीवन सुंदर होण्यासाठी वाटेल त्या गोष्टी ते करत आहेत, हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. त्यांना हे माहिती झाले की अभ्यास केल्याशिवाय जीवनाला अर्थ नाही. मग अभ्यास त्या क्वालिटीचा करावा लागेल. मग त्या क्वालिटीचा अभ्यास करण्यासाठी काय काय करावं लागणार? तर घरी आपल्याला त्या पद्धतीचं वातावरण डेव्हलप करावं लागेल, म्हणजेच घरी अभ्यासाला बसावं लागेल. मग अभ्यासाला बसल्यानंतर जर आपल्याकडून पाहिजे तसं स्कोरिंग होत नाही आहे किंवा आपल्याला पाहिजे तसं लक्षात राहत नाही आहे, तर याचाच अर्थ की आपला फ्रेंड सर्कल हा काही प्रमाणात चुकीचा आहे. आपण मोबाईलचा वापर जो करतो आहे तो अनावश्यक वेळ घालवण्यासाठी, तिथे तुम्ही वेळ जो घालवता त्या वेळेचा काहीच उपयोग नाही. तुम्हाला व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम, फेसबुक या गोष्टींचा आता फार नाद लागलेला आहे, पण याचा तुमच्या जीवनात काहीच उपयोग नाही. हे सगळं तुम्हाला 12वी नंतर करायचं आहे आणि 12 ते 20 वयोगट म्हणजे हा जनरली 6वी पासून तर 12वी पर्यंतचा काळ आहे किंवा फर्स्ट इयर पर्यंतचा. तर या काळामध्ये कुठल्याच भानगडीत तुम्ही गुंतायचं नाही. कोणत्या काय म्हणतात त्याला दादागिरी करणाऱ्या मुलांसोबत, मुलींसोबत, ज्यांना वाईट व्यसन असतात, सिगारेट पिणे, गुटखा खाणे, तंबाखू खाणे, अशा पद्धतीच्या मुला मुलींसोबत आपण राहायचं नाही. कारण अशा लोकांसोबत आपण जर राहायला लागलो तर ती सवय आपल्याला कधी लागली हे सुद्धा कळणार नाही. म्हणून या वयामध्ये जे हे बाकीचे शौक करणारे जे विद्यार्थी आहेत, मुलं मुली आहेत, यांच्यापासून आपण दूर राहिलं पाहिजे. गाडी चालवत असताना बरीच मुलं रेसमध्ये गाडी चालवतात, तर आपण या दरम्यान गाडी सुद्धा टाळली पाहिजे, कारण गाडीसाठी लायसन्स लागतं आणि लायसन्स हे 18 वर्षाचं होईपर्यंत मिळतच नाही. मग एखाद्या दिवशी दुर्घटना घडली तर त्यावेळेलाच ह्या सगळ्या गोष्टी समजतात. आत्ताच मुंबईला झालेलं एक प्रकरण आणि पुण्यात झालेलं एक प्रकरण, ज्यांनी कार अतिवेगाने चालवून काही लोकांना अगदी रस्त्यावर चिरडून टाकलं, ठार मारलं.
त्या लोकांना जेलमध्ये जावं लागलेलं आहे. आता त्यांचं कॅरेक्टर खराब झालेलं आहे, त्यांचा रेकॉर्ड तयार झालेला आहे. पुढे त्या जीवनामध्ये ते उभे होत असताना त्या कॅरेक्टर सर्टिफिकेटवर ह्या सगळ्या नोंदी येणार आहे. तर असं बेजबाबदारपणाचं वागणं या वयामध्ये होऊ शकतं आणि ते होऊ नये म्हणून तुम्हाला तुमचे आई बाबा खूप साऱ्या शहाणपणाच्या गोष्टी सांगतात, पण आपल्याला त्याचा राग येतो. बाळांनो, त्याचा राग मानून घेऊ नका, ते तुमच्या भल्यासाठी तुम्हाला सांगत आहेत. तुम्हाला त्रास होत असेल तसं सांगा त्यांना की आई मला तू खूप वेळा सांगते ग, थोडं कमी वेळा सांग ना प्लीज. म्हणजे तू दररोज मला सांगते, दररोज सांगण्यापेक्षा आठवड्यातून एखाद्या दोन वेळेला सांगत चल, असं प्रामाणिकपणे बोला त्यांच्याजवळ आणि आपल्या हातून चुका होणार नाहीत याची काळजी घ्या. आपल्यामध्ये अधिक चांगल्या सवयी कशा येतील ते बघा. आता नवीनच एक ट्रेंड आहे, कुठला? मुलांना मुलींचं अट्रॅक्शन, मुलींना मुलांचं अट्रॅक्शन. इथपर्यंत ठीक होतं, पण आता तर हे सहज राजरोसपणे फिरतात एकमेकांसोबत, म्हणजे काय वाटतच नाही. अरे पण आपलं जीवन आहे, आपलं व्यक्तिमत्व आहे, आपल्याबद्दल असे आपण जर अशा पद्धतीने वागत राहिलो तर लोक आपल्याबद्दल काय बोलतील आणि आपली इमेज काय राहील? प्रत्येक मनुष्याला वाटतं की मला सर्वांनी चांगलं म्हटलं पाहिजे. असा कुठलाच मनुष्य नाही की ज्याला वाटतं की माझ्याबद्दल लोकांनी चुकीचं मत व्यक्त करावं. परंतु चांगलं म्हटलं पाहिजे यासाठी आपल्याला आपली वागणूकही तशीच ठेवावी लागेल, आपलं कॅरेक्टर पण चांगलं ठेवावं लागेल. म्हणजे एक महिना या पोराशी फिरते, दुसऱ्या महिन्याला दुसऱ्याच मुलाशी दिसतं, किंवा मुलं या महिन्याला एखादी मुलगी त्याच्यासोबत असते, पुढच्या महिन्याला दुसरीच मुलगी राहते. तर या मुला मुलींचं जे काही अंतर आहे पहिले होतं ते आता खूप कमी झालेलं आहे. आणि या 12 ते 20 वयोगटामध्ये बाळांनो फक्त एक फिजिकल अट्रॅक्शन असतं आणि यामध्ये जे काही नुकसान होतं ना ते मुलीचं होतं. मुलाचं तर होतच, होत नाही असं नाही, पण मुलीचं खूप जास्त होतं. म्हणजे या वयात जर तुम्ही अफेअर वगैरे या गोष्टी करण्याच्या भानगडीत पडलात तर तुमचं अभ्यासात बिलकुल मन लागणार नाही. तुम्ही एका वेगळ्याच दुनियेमध्ये जगत असतात आणि सतत त्या आठवणी मनात फिरत असतात. अभ्यासाला बसायला गेलं की आपलं मन त्यात लागत नाही, नुसते विचार विचार विचार, कारण ते सुखद विचार असतात.
आणि या विचारांमध्ये मग आपला परफॉर्मन्स कमी होतो. त्यानंतर आपण जर चुकीची पावलं उचलली तर आणखी बाकीच्या भानगडी होतात, आपला वापर करून घेतला जातो, बदनामी होते. मग असं काही होऊ नये यासाठी आपल्या मनाला कुठेतरी आवर आपल्याला घालावाच लागेल आणि आपण अशा कुठल्याच भानगडीत पडायचं नाही. मुलाने मुलीच्या भानगडीत पडायचं नाही आणि मुलींनी मुलाच्या भानगडीत पडायचं. अशा कितीही ऑफर आल्या, कोणी येऊन जर तुम्हाला की मला तू खूप आवडतेस किंवा मला तू खूप आवडतोस अशा पद्धतीचे काही कमेंट दिले तर हुरळून जाऊ नका, किंवा तू खूप छान दिसतोस, thank you म्हणायचं आणि मोकळं व्हायचं. पण त्या गोष्टीला खूप बॉस स्पेशल फील करून घेणं आणि then मग आपण सॉफ्ट कॉर्नर आपल्या मनामध्ये समोरच्या व्यक्तीविषयी निर्माण करणं, ही भावना जर झाली तर तुम्ही अभ्यासातून कधीचेच निघून गेले असं समजून चला. आणि हे जर झालं या वयामध्ये तर वय वर्ष 20 जेव्हा येतं तेव्हा कळतं की यार आपल्या हाती तर काहीच नाही राहिलंय, सगळं वाया गेलं. आणि मग तुम्हाला कोणी विचारत नाही. या वयामध्ये होणारी जी प्रेम प्रकरणं आहे ही जनरली 90% 95% केसेसमध्ये फक्त आणि फक्त अट्रॅक्शन पोटी झालेले असतात, हे क्वालिटीच्या बेसवर कुठेच नसतात. आणि त्यामध्ये मग तेवढी शुद्धता सुद्धा नसते, पवित्रता सुद्धा नसते. आणि मग यामध्ये मुलींना नाहक बळी पडावं लागतं. मग अशा बरं या गोष्टीत आपण का पडतो, तर आपल्याला असं वाटतं की माझ्यावर कोणीच प्रेम करत नाही घरच्यापैकी, कारण घरचे तर नेहमी तुम्हाला अभ्यासासाठी बोलत राहतात, सवयीबद्दल बोलत राहतात, तुमच्या झोपण्याबद्दल बोलत राहतात, तुमच्या बाग ते मोबाईल वापरण्याबद्दल बोलत राहतात, या सगळ्या. तर तुम्हाला असं वाटतं की मी माझ्या आईबाबांना आवडतच नाही, माझी आई नुसती मला गणगणच करत राहते. अरे पण असं नाही, त्या आईला सगळं दिसतं डोळ्यांनी. तुम्ही ज्या वयामध्ये आज जगत आहे त्या वयामध्ये आई जगली आहे, ज्या वयामध्ये तुम्ही आहात त्या वयामधून तुमचे बाबा गेलेले आहेत, यांना या सगळ्या गोष्टी दिसतायत. आणि त्या वयामध्ये अशा सवयी घेऊन जी मुलं जगली ती आज कुठे आहे त्यांच्या सोबतची हे त्यांना माहिती आहे. म्हणून ते तुम्हाला सांगतात की सकाळी उठत जा, सकाळी जास्त वेळ झोपायचं नाही, कारण जास्त वेळ झोपल्याने तुम्हाला जरी चांगलं वाटतं पण याचा वय वर्ष 30-35 नंतर तुम्हाला आउटपुट मिळतो, तुमचं आरोग्य चांगलं राहणार नाही, तुमच्या शरीरामध्ये उष्णता वाढत जाते आणि पुढे मग ॲसिडिटीचा त्रास किंवा अल्सरचा त्रास असे वेगवेगळ्या व्याधी तुमच्या शरीरामध्ये तयार होतील. म्हणून तुम्हाला आतापासून ते सांगतात की सकाळी उठणं हे चांगलं आहे.
9-9 वाजेपर्यंत, 10-10 वाजेपर्यंत झोपणं चांगलं नाही. रात्रीचं जागरण करू नकोस असे प्रत्येक आई बाबा सांगतात. पण आजकालच्या मुलांना रात्रीचं जागरण केल्याशिवाय चांगलं वाटतच नाही. ही एक अडचण झालेली आहे. तुमची जी लाईफस्टाईल आहे ती चुकीची आहे. तुम्ही हे वेळीच समजून घ्या. तुम्हाला आत्ता याचं काहीच वाटणार नाही, पण जेव्हा वयाच्या 30-35 मध्ये याल त्यावेळेला मग ओबेसिटी म्हणजे लठ्ठपणा, सुस्तपणा, आळशीपणा हे आजार तुमच्या जवळ येतील आणि मग ते घालवण्यासाठी तुम्हाला नुसते दवाखाने फिरावे लागतील. अशा अनेक गोष्टी, फिटनेसशी संबंधित अनेक गोष्टी पुढे तुम्हाला फेस कराव्या लागू शकतात. म्हणून तुम्हाला आजच आई बाबा या सगळ्या गोष्टींबद्दल सतर्क करत असतात. तर ही गोष्ट तुम्ही कुठेतरी समजून घ्या. त्यांची भावना शुद्ध आहे. त्यांना एकच वाटतं की तुम्ही जगातला खूप सुंदर व्यक्ती, एक महत्त्वपूर्ण व्यक्ती, एक सन्माननीय व्यक्ती बनले पाहिजे. या एवढ्याच स्वार्थापोटी ते तुम्हाला सतत मार्गदर्शन करताय, वेळ देताय, आपली सगळी ताकद तुमच्यावर लावून दिलेली आहे. पण त्याला तुम्ही साथ दिली पाहिजे. तुम्ही आपल्याच मनाने कुठला तरी विचार करत राहतात. तुम्हाला तुमचे आई-बाबा काही सांगत असेल तर तुम्ही दुसऱ्याचे उदाहरणं त्यांना देता की त्याचे आई-बाबा काहीच म्हणत नाही, तिचे आई-बाबा काहीच म्हणत नाही, तुम्हीच मला नुसते म्हणत राहता, ते कुठे पण जाते, तो कुठे पण जातो, मलाच तुम्ही जाऊ देत नाही. अरे पण तो जातो म्हणजे तोच वळणावर आहे का? त्याला ज्या घाणेरड्या सवयी आहेत त्या तुला लागल्या पाहिजे का? हे पण आपण समजून घेतलं पाहिजे ना. तर आपल्या घरचं वळण आपण ॲक्सेप्ट केलं पाहिजे, आपल्या आई-बाबांवर आपण नितांत प्रेम केलं पाहिजे आणि ते जे सांगतात ते चांगल्यासाठी सांगतात. आणि 12 ते 20 वयोगटामध्ये जो आपल्या जीवनावर लक्ष केंद्रित करणार नाही, म्हणजे मला जीवनात काय करायचंय हे ज्याला माहिती आहे तो अभ्यास करेल, ज्याला माहीतच नाही तो अभ्यास करणार नाही. बरं, डिसाईड करायचं आहे का की मला हे बनायचं आहे, ते बनायचं आहे, ते बनायचं आहे, ठीक आहे, तुम्हाला ज्यात इंटरेस्ट आहे ती गोष्ट कराच. परंतु तुम्हाला कुठल्याही क्षेत्रात जायचं असेल, कुठल्याही, तर तुमची मार्कलिस्ट ही चांगली पाहिजे. जर तुम्हाला टॉपचं एज्युकेशन घ्यायचं असेल तर. कुठल्याही इन्स्टिट्यूटला जायचं असेल, कुठल्याही कोर्सेसला जायचं असेल, कुठल्याही डिग्रीला जायचं असेल तर तुमचं नॉलेज चांगलं लागेल, कारण एंट्रन्स एक्झाम असतं. नॉलेज चांगलं असण्यासाठी वर्ग 6वी 7वी पासून जी पुस्तकं तुमच्या समोर येतात त्या पुस्तकातलं पूर्ण ज्ञान आत्मसात करणं ही पहिली जबाबदारी तुमची आहे. आणि या ज्ञानाच्या भरोशावरच तुम्ही पुढल्या एक्झाम क्रॅक करणार आहात.
म्हणून सुरुवातीपासून जर अभ्यासाकडे तुम्ही लक्ष दिलं आणि स्वतःच्या जीवनाबद्दल एक पॉझिटिव्ह विचार केला तर निश्चितपणे बाळांनो तुम्ही तुमचं जीवन सुंदर बनवण्याच्या दिशेने चालत राहाल. आणि जेव्हा तुमचा प्रयत्न दिसेल तेव्हा घरामध्ये हळूहळू का होईना आपोआपच आईबाबांचं मार्गदर्शनही तुम्हाला कमी होईल, त्यांची घणघण कमी होईल, त्यांचं टोकणं कमी होईल. सर्वात पहिल्यांदा तुम्ही घरी 3 तास 4 तास बसून अभ्यास करणं सुरू करा. कारण या वयातला वेळ जर तुम्ही चुकीच्या ठिकाणी वाया घालवला तर आपल्या जीवनाचा सत्यानाश झाल्याशिवाय राहत नाही. आपण जे करू शकतो ते आपल्याला मिळणार नाही, जे मिळायला पाहिजे होतं ते मिळणार नाही. मग जीवन सगळं ऍडजस्टमेंट करत जगावं लागेल. तर असं होऊ नये यासाठी आपल्याला अभ्यास करावा लागेल. सोबतच एक चांगला ह्युमन बिईंग म्हणून जगायचं असेल, चांगला व्यक्ती म्हणून मला जीवनामध्ये जगायचं आहे, यासाठी मला चांगल्या सवयी लावाव्या लागतील. माझं बोलणं हे खूप छान असलं पाहिजे. मग आता बोलणं छान कसं करायचं, तर ज्या व्यक्तीचं बोलणं आपल्याला आवडतं त्या व्यक्तीसारखं मला बोलता यावं. ज्या व्यक्तीबद्दल आपल्याला रिस्पेक्ट वाटतो त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून, तर तशा व्यक्तीसारखं मला पण बोलता यावं. म्हणजे माझा पण रिस्पेक्ट होईल, मला माझ्याबद्दल पण लोकांना ओढ राहील, लोक पण मला एक महत्त्व देतील. पण आपलं बोलणंच चांगलं नसेल तर लोक काय तुम्हाला विचारणार आहेत. म्हणून आपल्या बोलण्यांकडे विशेष लक्ष द्या. घाणेरड्या शिव्या आपल्या आल्या नाही पाहिजे, आपली भाषा ही नीटनेटकी असली पाहिजे आणि सर्वांचा आदर करणारी असली पाहिजे. आपण कुठल्या वातावरणात जगत आहोत हा भाग सोडून द्या. आपल्याला एवढंच लक्षात घ्यायचं आहे की आपण इतरांच्या जीवनामध्ये चेंजेस आणू शकत नाही. इतरांकडून आपण अपेक्षा ठेवू नका की यांनी असं वागलं पाहिजे, त्यांनी तसं वागलं पाहिजे, परंतु आपण स्वतः कसं वागलो पाहिजे हे आपण आपल्याला स्वतःला तर सांगू शकतो ना. तर आपण स्वतःच्याच चुका स्वतः शोधायच्या आणि आपल्या व्यक्तिमत्वाला, आपल्या पर्सनॅलिटीला एक परफेक्शनकडे नेण्यासाठी एक एक सवय नवीन चांगली डेव्हलप करत न्यायची आणि वाईट सवय जी आहे ती एक एक करत सोडत न्यायची. एवढं जरी तुम्ही केलं ना तर तुम्ही तुमच्या जीवनात यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपले आई-बाबा हे जीवनातले असे लोक आहेत की जे निस्वार्थपणे प्रेम करतात, त्यांना तुमच्याकडून काहीच पाहिजे नाही आहे.
ते तुमच्यावर निस्वार्थ प्रेम करत आहे. जगातले आई बाबा म्हणजे आपले आई बाबा सोडून इतर कुठलाही व्यक्ती आपल्याशी चांगला बोलत असेल किंवा आपलं कौतुक करत असेल, आपल्यावर प्रेम करत असेल, तर त्यामागे त्याचा स्वार्थ 100% राहीलच. पण आई बाबा असे आहे की त्यांचा तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. तुम्ही फक्त एक गुड ह्युमन बिंग बनले पाहिजे याचं एक समाधान मिळवण्यासाठी ते एवढं सगळं करत आहे. हे तुम्ही वेळीच समजून घ्या. पण या वयामध्ये तेच समजत नाही, म्हणून मी आज या विषयावर बोलतोय. तर या वयामध्ये काय चूक काय बरोबर हेच समजत नसतं. मन फक्त भटकत असतं, बाहेरच्या जगाकडे ओढल्या जातं. इतर लोक खूप चांगले वाटतात, कुटुंबातले लोक काही तितके महत्त्वपूर्ण वाटत नाही किंवा हे लोक असेच आहे असं वाटायला लागतं. पण तसं नाही बाळांनो. या ग्लॅमरस वर्ल्डमध्ये तुम्ही हरवून जाऊ नका. स्वतःला कुठेतरी ओळखा. आपल्यावर खरं प्रेम करणारे लोक आपल्या कुटुंबातलेच आहे, आपले आईबाबाच आहे, आपले बहीण भाऊच आहे, हे वेळीच समजून घ्या. उगाच बाहेरच्या लोकांसोबत वेळ घालवून मग वेळ निघून गेल्यानंतर लक्षात येते की अरे यार, आपण असं करायला नव्हतं पाहिजे, पण आता झालं, आता काय करणार. तर त्यावेळेला परिस्थिती तुमच्या हाती नसते, तुम्ही परिस्थितीच्या हाती असता आणि मग सगळीकडे ऍडजस्ट व्हावं लागतं. यासाठी मी साधं आणि एक सोपं उदाहरण देतोय. नाव सांगणार नाही त्या व्यक्तीचं, असे अनेक व्यक्ती आहेत, पण त्यातली एक व्यक्ती जिच्या घरी एक मुलगी होती, जिच्याकडे सगळं काही होतं, म्हणजे राहायला छानसं घर, तिला ने आण करायला तिचे बाबा, तिची आई, वाटते त्या वेळेला म्हणजे तिला कुठे शाळेत जायचंय सोडून देणार, घेऊन येणार, हे सगळंच केलं. मग मुलगी काय झालं, या लॉकडाऊनमध्ये मोबाईलच्या आहारी गेली आणि तिने अभ्यासाचं सोडून भलतेच कामं करत बसली. भलतेच कामं करत बसल्यामुळे काय झालं की तिला असंख्य फ्रेंड्स भेटले. त्याची एक क्रेज तुमच्यामध्ये आहे की मला इतक्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्या, मला तितक्या फ्रेंड रिक्वेस्ट आल्या, त्याचं काय हायचं देव जाणे. अरे ज्याला ओळख ना पाळख अशा लोकांशी आपण बोलतो, काय विचित्रपणा आहे हा, काय मिळवणार आहे असं करून. तर त्या मुलीने असे असंख्य मुलं मित्र करून घेतले इंस्टाग्रामला, त्यानंतर त्या फेसबुकला आणि व्हॉट्सॲपही रन करत होती, यूट्यूबला रील्स वगैरे पाहत होती. आणि भयंकर भयंकर शार्प आहे ती मुलगी.
झालं काय याच्यामध्ये, 2-3 पोरं खूप व्यवस्थितपणे तिच्याशी बोलत होते आणि ते 2-3 पोरं तिच्या मागे लागले आणि ती 2-3 मुलांसोबत अगदी मस्त बोलत होती. झालं काय, एका एकाने करून सगळ्यांनी तिला आपल्या प्रेमात पाडलं आणि तिचा उपभोग घेतला. सगळी परिस्थिती हाताबाहेर गेली. यातच तिचं ते शिक्षण सुरू होतं. 10वीचं पर्सेंटेज कमी आलं, म्हणजे त्या मुलीची लायकी होती 90 ते 95% पर्सेंटेज आलं 60 ते 65%. कल्पना करा आईबाबांना काय वाटलं असेल. मग 11वी 12वीसाठी तिला एक चांगल्या ठिकाणी क्लासेस लावलेत, चांगल्या कॉलेजला ऍडमिशन घेतली. तिथे 4-5 लाख रुपये त्यांनी खर्च केले तिच्यासाठी. तिथे सुद्धा तिची आई तिच्या सोबत सदैव, म्हणजे तिला जे काही आवडतं त्या गोष्टी ती करायची. ते खायला प्यायला, सकाळ संध्याकाळचं जेवण, पोरगी मेसवरचं जेवली नाही पाहिजे, तिची तब्येत चांगली राहिली पाहिजे, 11वी 12वी खूप महत्वाचं असतं वगैरे वगैरे, असं खूप विचार करून त्या आई बाबांनी तिच्या मागे खूप मेहनत घेतली. पण ह्या पोरीने अभ्यास सोडून हे बाकीचे धंदे करत बसली आणि त्यात तिला फक्त 60% मार्क्स आलेत आणि सोबतच त्या एंट्रन्स एक्झाम मध्ये काहीच मार्क्स नाही, म्हणजे त्याच्यामध्ये तिला थर्ड क्लासपेक्षाही थर्ड क्लास कॉलेज भेटणार अशी सुद्धा परिस्थिती नव्हती. शेवटी आता BSc ला ऍडमिशन घेतली. आता पुढे काय करणार तिलाही माहित नाही. आता डिग्री कंप्लीट करायची, नंतर पुढचं पुढे ठरवू, अशासारखी परिस्थिती झाली. तिला ज्या ठिकाणी जायचं होतं त्या कॉलेजला तिला ऍडमिशन मिळाली नाही आणि त्या ठिकाणी जे काही पैसे लागणारे होते तितके पैसे खर्च करून समजा गेली असती तरी तिथे ज्या क्वालिटीचं शिकवणं चालतं ते हिला कळलं नसतं, कारण हिने आधीच्या वर्गामध्ये तेवढं ज्ञान घेतलेलं नाही. तर शेवटी नुकसान कोणाचं झालं? हीच. तिच्या आईबाबांनी तर पूर्ण प्रयत्न केले, पण त्यांना आज काय त्या गोष्टीचं दुःख आहे की मुलगी आम्हाला समजूनच घेऊ शकली नाही. ती चुकीच्या मुलांसोबत गाड्यांवर फिरत राहिली आणि चुकीचे कामं करत राहिली. फक्त खोटं बोलणं एवढंच तिने केलं आणि त्या खोटे बोलण्यामुळे स्वतःच्या जीवनाचं पूर्ण नुकसान करून घेतलं. आज तिचे असंख्य प्रॉब्लेम्स आहेत, असंख्य संकट आहेत, स्वतः सुद्धा निराश आहे, आता काय करावं समजत नाही आहे. आणि ते सगळे मुलं जे कोणी होते तिच्या सोबतचे, ते तिला आता लक्षात आलं का हे सगळे फेक होते, हे सगळे चुकीचे होते, हे फक्त आपला वापर करण्यासाठी होते, यांनी मजा मारली आणि आता हे निघून गेलेत, आता ती एकटी पडलेली आहे.
पण तिचा सांभाळ तिचे आई बाबा तर करणारच ना, ते करत आहे. परंतु आता तिच्याजवळ मार्कशीटच त्या क्वालिटीची नाही तर ते सुद्धा काय करू शकतील? ते सुद्धा काहीच करू शकत नाही. आता तिला स्वतःला सांभाळणे आणि मिळेल त्या वाटेने जाणे आणि स्वतःचं जीवन सावरणे एवढाच पर्याय तिच्यासमोर उरलेला आहे. तिच्यासमोर हा पर्याय नाही आहे की खूप चांगला परफॉर्मन्स असता तर मी हे करणार, मी ते करणार, हे जर झालं नाही तर मी तिथे जाईल, किंवा मला दुसरं काहीच करायचं नाही, हेच करायचं आहे आणि याच ठिकाणी मला ॲडमिशन 100% मिळणार आहे. तर हे कधी झालं असतं जर तिच्या मार्कशीट 8व्या वर्गापासून सॉलिड राहिल्या असत्या तर. म्हणून बाळांनो, स्वतःच्या चांगल्या सवयी डेव्हलप करा, आई बाबांना समजून घ्या. आई बाबा ज्या ज्या गोष्टी आपल्यामध्ये करेक्शनमध्ये सांगतात किंवा ज्या ज्या गोष्टी आपल्याला करायला सांगतात त्या गोष्टी आपण केल्या पाहिजे, जेणेकरून आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते परिपूर्ण होईल. आणि आई बाबांवर पूर्ण विश्वास ठेवून ते सांगते त्या पद्धतीने करून बघा, तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. इतकं बोलून थांबतोय. धन्यवाद.